नमस्कार, शुभ प्रभात, राम राम शेतकरी मित्रांनो. तर आज आपण सांगोल्याच्या HF Jersey बाजारामध्ये आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी पार्ट्या गाई, पहिलारू गाई कव्हर करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व प्रकारच्या गायींची माहिती आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो, आता आपण जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट शेतकऱ्यापर्यंत, व्यापाऱ्यापर्यंत जाऊन सर्व प्रकारची माहिती घेणार आहोत.
25 लिटर
मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे, म्हणजेच आम्हाला देखील समजून जाईल की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचत आहेत. तर आपण विचारूया ना. नमस्कार मामा.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती वेळ येतात आहे?
हे दुसऱ्यांदा आहे.
पोटाला दुसरा आहे.
पोटात दुसरे.
पहिल्या वेताला किती चालले?
पहिल्या तर 8 20 चालले, 20 20 हां.
20 लिटर, 10-10 लिटर वन टाइम. तर बघू शकता मित्रांनो, ही 10 लिटरची गाय आहे. एका टायमाला 10 लिटर चालले. कास वगैरे बघू शकताय. किती दिवस बाकी आहेत?
ते 10 दिवस बाकी आहेत.
10 दिवस त्या ठिकाणी कच्चे आहे अजून. कास वगैरे करणार आहे अजून. सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय. ठेपेला वगैरे कसं आहे बघा मित्रांनो. काय होईल किंमत?
सांगा 80,000 आहेत.
80,000.
हां.
बर, कितीपर्यंत होईल व्यवहारला?
फायनल 70ला होईल.
70ला होईल. दाताला कसं आहे?
दाताला कड जात आहे.
कडदात. तर मित्रांनो, कडदात जुळाच्या मापातली गाय आहे ही आणि ह्याची किंमत त्या ठिकाणी यांनी 80,000 सांगितले, 70पर्यंत सोडायची असं यांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी गिरायक आले या गायला बघू शकताय तुम्ही. गाय त्या ठिकाणी पॅचला वगैरे देखणे गाय बघू शकताय, सोडून दाखवत आहे. गाय बघू शकताय. हे किती वेळ येतात?
तिसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला किती चाललंय?
हा, 20 लिटर चाललंय, 20-22
दुसऱ्या वेताला लिटर. हे पण 9-10 9-10 लिटरचं माप आहे.
हा,
9-10 लिटरचं माप आहे मित्रांनो. दाताला जुळलं का?
दाताला जुळलंय.
बरं, काय सांगता किंमत?
सांगा ते काय
75,000 किंमत सांगली मित्रांनो. बघू शकता ही त्या ठिकाणी गाय मोठी. कितीपर्यंत होईल व्यवहाराला बसलो?
65 पर्यंत होईल.
65 पर्यंत. 60 पर्यंत सुटेल का?
हा?
60 पर्यंत.
हा, गिऱ्हाईक आले कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल. बर, कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार तर घ्यायचो काय, शेतकऱ्याला परवडण्याजोगा आहे.
परवडणार म्हणजे बाजार पडलाय म्हणा हरकत नाही.
हा, बाजार पडले म्हणा हरकत नाही. पहिले 1 लाखाला गाय विकत होती.
कुठली ही गाय कितीपर्यंत होत होती आधी?
हा. 1 लाख रुपयाला.
बरं, आता किती झाली याची?
आता हे 70ला गेले आम्ही राजे.
मग 30,000 दिवस आहे मार्केट
हा. शेतकऱ्याला घ्यायचो बाजार आहे आज.
आहे. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव समीर खादरी शेख, गाव इंदापूर, मोबाईल नंबर 8010635659.
ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार दादा. कोणाचा आहे?
जरा चालू आहे व्हिडिओ शूटिंग.
नमस्कार भैया.
नमस्कार.
किती वेळ येतात आई?
ही दुसऱ्या हाताला.
दुसऱ्यांदा. पहिला किती चालले?
बघा. 24 लिटर.
24 लिटर. मित्रांनो बघू शकताय साडाला ठेप्याला वगैरे एकदम पेटी कास कालवडा आहे मित्रांनो.
खैजाक सरळ सर.
दुसऱ्या वेताची गाय, चार दात, ही दुसरा गाय.
चार दात आहे, ती दुसरा आहे. आणि हे बी चौशे साय दाते आहे.
बरं, ह्याची काय होईल किंमत?
सांगाय त्याची 90,000 आहे.
90,000. किती दिवस बाकी आहे तिला?
6 दिवस राहील, 5-6 दिवस घे.
5-6 दिवस गेला अजून.
हा.
बरं, किती होईल व्यवहारला बसलो?
होईल की कमी जास्त. हे का.
मित्रांनो बघू शकताय कासाला वगैरे कसं लागले, कमी जास्त होईल व्यवहारला बसल्यावर असं यांचं म्हणणं आहे.
हा.
आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर देणार आहोत. हिची काय होईल किंमत?
हिची 80,000 सांगाय.
सांगा 80.
हा, रंदी जाऊन बसल्या व्यवहाराला होईल कमी जास्त.
कितीपर्यंत होईल बसल्यावर? होईल.
होय.
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता या दोन त्या ठिकाणी. ही पहिला रोय ना,
हा, ही पहिला रोय, दुसरी हाताला.
ही दुसऱ्या व्यताचे. हिचं काय माप चालेल?
हो,
हे किती चालेल?
हे चालेल की 18, 17, 18 लिटर
म्हणजे 8-9 8-9 लिटर माप आहे हिचं वन टाईम.
सहज. होय होय होय.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
खाजा शेख, राहणार इंदापूर.
हां, Mobile number.
9359200063.
ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार भैया, किती वेळ येतात आई?
तिसऱ्या येते.
तिसऱ्या. दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
9-9 चाललं.
8-9 8-9 चालले. तर बघू शकता मित्रांनो, आता किती दिवस बाकी आहे तिला?
वरचा दिवस बाकी आहे.
वरचे 9 महिने पूर्ण झालेत. तर 9 महिने पूर्ण झालेला आहे पॅचला वगैरे. शेतकरी आहे दादा तुम्ही? तर ही शेतकरी गाय मित्रांनो बघू शकताय पॅचला वगैरे कसे. दाताला
दाता जुळले.
दाताला संपली आहे. तर दाताला जुळलेलं त्या ठिकाणी हे 8-9 8-9 लिटरचं माप आहे. काय किंमत सांगताय?
60,000.
60,000. बरं, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
काय आता काय
होईल कमी जास्त. कसा आहे आजचा बाजार भाया?
आता चालू
आत्ता आलाय काय? बरं, कितीपर्यंत मागणी झाली आहे काय?
नाही.
अजून नाही. बरं, आजचा बाजार घेण्यासाठी चांगला आहे का विकणारला?
काय मी आता झालोय ना.
बरं बरं, मी एवढा अजून तुम्हाला माहीत नाही त्याचा. ठीक आहे. किती काय आणले त्या? कुठल्या गावचं आहे?
करकंब सांगली.
किती अंतर आहे इथनं?
असं 50-60
50-60 किलोमीटर. बरं, किती गेलं भाडीला आणायला?
हजार रुपये.
1000. बरं, ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
पिंटू गोरख गलांडे, 9075616519.
हम्म ठीक आहे दादा, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्याची गाय आहे. कोणाला लागली तर आता नंबर दिला, त्या नंबरवरती संपर्क साधून आपण घेऊ शकताय. त्या ठिकाणी या गाईला गिरायक आले बघू शकता. आता गाई सोडून दाखवत आहेत. पलीकडनं घ्या, पलीकडनं.
नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय पार्टी काय?
होय, पार्टी.
बर, काय किती दूध चालू आहे आता?
तिला 12 लिटर चालू आहे दोन टायमा.
म्हणजे एका टायमाला 6 लिटर.
चालेल.
बघू शकता. शेतकरी आहे मामा तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी गाय पार्टी गाय मित्रांनो बघू शकताय. 6-6 लिटर दूध आहे हिला. कासाला वगैरे कसं आहे बघा. किती महिने झालं खाली होऊन?
खाली होऊन 4 महिने झाले.
4 महिने. गाब आहे का?
गाब नाही.
भरवले काय? माझ्यावर आलती का?
माझा वाल ती भरवली हा.
भरवले.
भरवली, पण अजून काय फिक्स नाही.
बरं, किती दिवस झालं भरवून?
भरवून आता दोन डाव भरवली.
2 वेळा भरले काय? मग तशी काय खात्री देत नाही तुम्ही?
नाही.
बरं, काय किंमत सांगता?
सांगितले 40,000.
40,000. व्यवहारला बसते होईल कमी जास्त?
होईल.
बर, आणि दाताला संपले असेल?
दाताला संपले जुळले.
आपलं नाव आणि नंबर सांगा की.
कुमार चव्हाण, 997025.
ठीक आहे. किती आणले त्या गाई?
एकच आहे.
कुठल्या गावचा आहे मामा?
आम्ही आहे सांगलीचे.
सांगली. मग तिथून इथं दिला भाडं किती दिलं आणायला?
दिलं की 3,000
3,000 रुपये आणायला भाडं, आणि नाही विकलं
आणि 3 त्याला काय किंमत काय आता काय नको असल्यावर काय करायचं, एकायचंच आहे म्हटल्यावर.
म्हणजे केवढ्यात पडला धंदा आपल्याला? बर, तुमच्या तिकडे नाही का बाजार जवळ कुठला?
हाय बाजार चालवणार आमच्याकडे.
चालत नाही होय. बरं, काय झालंय नेमकं बाजारला?
बाजार काय आता वाडं संपल्यामुळं वैरणी शॉर्टेज झाली.
हां हां, म्हणजे कारखाने बंद झाल्यामुळे वाढ संपलं आणि त्यामुळं वैरणी अडचण आहे म्हणाय.
कारखाना बंद झाल्यामुळे वैरण शॉर्टेज झाली. वैरणी जास्त.
बर, चालतंय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. सांगितलं का?
कुमार चव्हाण सांगितले.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, किती काय परिस्थिती आहे गाई?
नमस्कार. गाईला आहे 4 लिटर दूध.
4 लिटर, 2-2 लिटर दूध आहे एका टायमाला.
हा, दोन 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 लिटर दूध आहे.
पार्टी गाय.
पार्टी.
बरं, गाब आहे का?
नाही, काप नाही, पार्टी.
बरं, किती वेळा खाली झालं होतं?
ही तिसऱ्यांदा खाली झाली आपल्यात.
दाताला संपलंय का?
दाताला जुळलेलं संपले.
कुठल्या गावचा आहे भैया?
वेळापूर.
वेळापूर. व्यापारी आहे का तुम्ही?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी आहे का? काय सांगता किंमत?
20,000 रुपये.
20,000. बर, लयच गाय खराब झाली भैया.
वैरणीचीच आपदा आहे तर काय करायचं आता?
किती गाय आहेत आपल्याकडे?
घरी सहा ते.
6 द्या. बर, मग विकाय का लागलाय मग जरा आता थोडी कटकट.
वैरणीचीच आपदा असल्यामुळे काय लागलंय आता.
बर, म्हणजे आता वाडं वगैरे संपलं, कारखाना बंद झाल्यामुळे अडचणी लागली.
सगळे आपदा आहे ना सध्या.
बर बर बर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
सोमनाथ गणपत लोंढे, वेळापूर, 7756 954 908.
हम्म हम्म हा, बर, काही 14-15 आलं तर सोडणार आहे काय?
सोडू घे.
बरं, तर मित्रांनो एक 14-15 हजार आलं सोडा असं यांचं म्हणणं आहे. सध्या 2-2 लिटर गाईला दूध आहे, गाभण नाही. तर कोणाला लागली तर ह्यांचा आता नंबर सांगितला आहे, शेतकरी आहेत, संपर्क साधून तुम्ही ती गाय कलेक्ट करू शकताय.
कुठलं गाव म्हणलं?
वेळापूर.
वेळापूर. कसा आहे आजचा बाजार दादा?
आजचा बाजार घेणारा चांगला आहे.
घेणारसाठी चांगला आहे.
घेणाराला एक नंबर आहे.
बर, तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी पार्ट्या गाई आलेल्या असतात. ही पार्ट्या गायचा बाजार ह्या ठिकाणी भरला जातोय. तर ज्या शेतकऱ्यांना पार्ट्या गाई घ्यायच्या असतात त्यांनी सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी येऊन गाई घेऊ शकताय. धन्यवाद.